आता तर हद्दच पार झाली! मायनिंग कंपनीची वाहतूक विना नंबर प्लेट सुरू, नागरिकांमध्ये संताप. दापोली तालुक्यात सुरक्षित वाहतूक आणि कायदा यंत्रणेच्या नियमांना धाब्यावर बसवणारी धक्कादायक घटना उजेडात आली आहे. तालुक्यातील एका मायनिंग कंपनीच्या वाहनांनी विना नंबर प्लेट वाहतूक सुरू केल्याचे समोर आले असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. दररोज रात्री सकाळच्या वेळी मोठ्या संख्येने डंपर, ट्रॅक, ट्रिपर यांची वहिवाट सुरू असून वाहनांवर नंबर प्लेट नसल्याने अपघात झाला तर जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. अशा वाहनांमुळे रस्त्यावर असुरक्षित परिस्थिती निर्माण होत असून विद्यार्थी, मुंबई गोवा मार्गावरची वाहतूक तसेच दुचाकीस्वारही धोक्यात येत आहेत. नियमानुसार कोणतेही वाहन नंबर प्लेटशिवाय रस्त्यावर चालवणे संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. तरीही मायनिंग कंपनीच्या वाहनांकडून या नियमांचे खुलेआम उल्लंघन होत असल्याचे दिसत आहे. याबाबत स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. स्थानिक कार्यकर्ते सांगतात की, एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाहनांना अवैध वापर सुरू असताना प्रशासन डोळेझाक करत आहे का? या विषयावर VIDYA NEWS DAPOLI सातत्याने पाठपुरावा करणार असून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे.
नंबर प्लेट आहे का बघा. Number plate.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, DAPOLI.